स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता येत्या 12 डिसेंबर 2023 ला आहे अमावस्या आणि ती अमावस्या म्हणजेच दर्श अमावस्या आहे. तर ह्या दिवशीच तुम्हाला सांगते, दर्श अमावस्या संध्याकाळी 7 वाजता सुरू होत आहे आणि त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी सुद्धा ही थोडी अमावस्या आहे. आणि त्याचबरोबर त्या दिवशी आपण 13 डिसेंबरला देवदीपावली म्हणून सुद्धा साजरी केली जाते. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नक्की दर्श अमावस्या म्हणजे काय, दर्श अमावस्या कशी साजरी करावी, त्याचबरोबर देवदीपावली कशी साजरी करावी आणि नक्की त्याचा अर्थ काय आहे, आणि त्याचबरोबर दर्श अमावस्याला आपण आपल्या घरी कोणत्या कोणत्या गोष्टी कराव्या ज्याने आपल्या घरात सुख समृद्धी लक्ष्मी नांदते आणि त्याचबरोबर आपल्या घरात कुठल्याही प्रकारच्या अडचणी येत नाही, कोणत्याही प्रकारचा ग्रहदोष असो, कुठल्याही प्रकारचा पितृदोष असो, तर त्या नक्कीच कोणतंही कर्म किंवा कोणतीही तुम्हाला अगदी नारायण नागबळी किंवा कोणत्याही गोष्टी न करता ते कशा होतील. तर दर अमावस्याला ह्या गोष्टी केल्यास नक्कीच तुम्हाला त्याचे लाभ होतात. तर काय काय नक्की करायचं आहे ते तुम्हाला नक्कीच सांगेल, पण त्याआधी दर्श अमावस्या म्हणजे काय हे तुम्हाला मी सांगू इच्छित आहे. तर चला बघूया की नक्की दर्श अमावस्या म्हणजे काय आणि ह्या दिवशी आपल्याला काय करायचंय. तर दर्श अमावस्या म्हणजे ह्या दिवशी साधकांनी किंवा आपण सर्वांनी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करावी. असे केल्याने वैवाहिक जीवनात येणाऱ्या अडचणी दूर होतात. तर तसेच योग्य जोडीदाराच्या शोधात जो असतो त्याला चांगला जोडीदार किंवा चांगला जीवनसाथी त्याच्या मनासारखा त्याला मिळतो. ह्या दिवशी सेवा केल्याने लक्ष्मी प्राप्ती तर होतेच, त्याचबरोबर घरात सुख समृद्धी सुद्धा नांदते आणि धनाची तुम्हाला कुठल्याही प्रकारचा धनाचा लाभ होतो. ज्योतिषशास्त्रात असेही सांगितले गेलेले आहे की दर्श अमावस्येच्या दिवशी चंद्रदेवतेची पूजा केल्याने व्यक्तीला आरोग्याचा आशीर्वाद मिळतो आणि अनेक प्रकारच्या रोगापासून मुक्ती मिळते. आता तुम्ही म्हणाल की दर्श अमावस्या आहे, चंद्र आहेच नाही, तर मग चंद्रदेवाची पूजा कशी करायची? तर ह्या दिवशी जो चंद्र म्हणजे ज्या चंद्राला हा शाप मिळालेला आहे तो चंद्र तिथेच असतो, पण तो आपल्याला दिसत नाही. पण त्याच चंद्राची पूजा म्हणजे त्याचंही महत्त्व आपल्या आयुष्यात लाभावं म्हणून त्याची ह्या दिवशी पूजा केली जाते. त्याचबरोबर ज्या लोकांच्या कुंडलीत चंद्र अशक्त स्थितीत असेल त्यांनी दर्श अमावस्येच्या दिवशी उपवास करून चंद्राची पूजा करावी असं म्हटलं जातं. असं केल्याने त्याला सगळ्या बाबतीत लाभ होतो. दर्श अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान करावे, तर्पण करावे, तप करावे, नामस्मरण करावे, देवाचे नामस्मरण करावे आणि त्याचबरोबर पितरांचं स्मरण करून तुमच्या घरात जिथे कुठे पाण्याचा साठा असेल त्या पाण्याच्या साठ्याजवळ शक्यतो घरात कुठला माठ वगैरे असेल तिथे त्यांच्या स्मरणार्थी एक दिवा लावावा, संध्याकाळी तो दिवा लावावा. त्याचबरोबर तुमच्या घरात जर का कुठल्या प्रकारचा पितृदोष असो किंवा नसो किंवा ग्रहदोष असो किंवा नसो, तुम्हाला हे माहिती असेल किंवा नसेल, पण तेही असावं, म्हणजे ते तुम्हाला माहिती आहे किंवा नाही तरीसुद्धा तुम्हाला एक गोष्ट जी आहे ती अमावस्येला करायची आहे, ती म्हणजे कुठल्याही महादेवाच्या मंदिरात जाऊन एक कणकेचा दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तूप घालून तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपल्या महादेवाला प्रार्थना करायची आहे की माझ्या मागे कोणती ग्रहपीडा असेल, ग्रहदोष असेल किंवा पितृपीडा असेल किंवा पितृदोष असेल तर त्या दूर व्हाव्या, तुमच्या आशीर्वादाने त्या दूर व्हाव्या आणि माझ्या घराची वाटचाल ही नीट चालावी असं म्हटलं जातं. आणि त्याचबरोबर आता येणार आहे मार्गशीर्ष महिना, त्याच्या आधीची जी अमावस्या आहे ती आहे दर्श अमावस्या आणि ह्या दिवशी आपण कोणत्याही आपण ज्या सेवा करतो त्या नक्कीच करायला हव्या. त्याचबरोबर बघा अमावस्या आहे, अमावस्येला आपण लक्ष्मी पूजन करतो, तर ह्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही लक्ष्मीची, भगवान विष्णूंची उपासना सुद्धा तुम्हाला हवी तशी तुम्ही करू शकता. कुठल्याही मंत्राचा जाप, कुठल्याही तुम्ही माता लक्ष्मीचा अभिषेक करू शकता, कुंकुमार्चन करू शकता, तुम्हाला इच्छित असे फळ त्यावर नक्कीच मिळतील. त्याचबरोबर तुम्हाला सांगते तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, तर तुम्हाला आता अमावस्येच्या दिवशी शक्यतो घर स्वच्छ असावं, तर आदल्या दिवशी पूर्ण स्वच्छता करावी. आता आज आहे 10 तारीख, तर 11 आज आणि उद्यामध्ये पूर्ण झाडझटक करून घ्यावी, म्हणजे अमावस्येला तुमचं घर स्वच्छ असेल. त्याचबरोबर सकाळी उठून दाराच्या बाहेर रात्री ठेवलेलं पाणी दाराच्या बाहेर शिंपडावं, ज्याच्याने अमावस्येला आपले पितृ जे वाट बघत असतात ते शांत होतात आणि आपल्याला कुठल्याही प्रकारचा पितृदोष लागत नाही. दाराबाहेर पाणी शिंपडावं, उमरा व्यवस्थित स्वच्छ करावा, त्याची पूजा करावी, उंबरठा पूजन करावं, लक्ष्मीचं स्मरण करावं, लक्ष्मी आपल्या घरात यावी असं म्हणावं. उंबरठ्यावर पूजा केल्यावर रांगोळी काढावी. त्याचबरोबर एक दारावर स्वस्तिक नक्की काढावं, दारावर स्वस्तिक, आणि त्याचबरोबर उंबरठ्याची पूजा आरती करावी, धूप लावावा, दिवा लावावा. तुपाचा दिवा शक्यतो दाराबाहेर लावावा, कारण तुपाचा दिवा लावल्याने माता लक्ष्मी आकर्षित होते. ही गोष्ट शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर करावी, म्हणजे 5, म्हणजे ब्रह्ममुहूर्त तर 3 नंतर असतो, पण शक्यतो 5, 6 किंवा सकाळचे 6:30 ते 7:30 वेळ सुद्धा लक्ष्मी येण्याची वेळ असते, तर ह्या वेळेस सुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर घरातली देवपूजा करावी, देवपूजा करून देवांचं स्मरण करावं, लक्ष्मीचा अभिषेक, भगवान विष्णूंचा अभिषेक करावा. लक्ष्मीचा अभिषेक करताना ओम श्री लक्ष्मी देवे नमः लक्ष्मीचा जाप करावा, भगवान विष्णूंचा ओम श्री भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमःचा जाप करावा किंवा गायत्री, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र म्हणावा. आपल्या स्वामींची सेवा करावी, स्वामींची पूजा करावी, स्वामींचा अभिषेक करावा, त्यांची सुद्धा पूजा करावी, त्यांचं मंत्र जप, तारक मंत्र, स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय हे वाचावे.
त्यानंतर पितरांच्या नावाने जेव्हा कधी तुम्ही स्वयंपाक करणार आहात किंवा कुठलाही आज पदार्थ करणार आहात तर देवाच्या नावाने, पितरांच्या नावाने वेगळा काढावा. पितरांच्या नावाचा गॅलरीत किंवा बाहेर ठेवून द्यावा. देवाच्या नावाने जो काढणार आहात तो घरात त्याचा प्रसाद घ्यावा. अशा पद्धतीने बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या अमावस्येला आपल्याला करायच्या असतात. याने घरात सुख समृद्धी नांदते, घरात कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही, लक्ष्मी स्थिर राहते, घरात सुख समृद्धी येते, आपल्या घरात आपली मुलं, आपले पती, आपल्या सगळ्यांची प्रगती होते. अशा पद्धतीने ह्या सेवा आपण आपल्या अमावस्येच्या दिवशी नक्की करायला हव्या. त्याचबरोबर अमावस्येला ज्या कोणत्या सेवा करतो त्याच सेवा पौर्णिमेला सुद्धा करायला हव्या, कारण अमावस्या आणि पौर्णिमा ह्या दोन असे दिवस आहे ज्या दिवशी खूप प्रभावी असा हा दिवस असतो आणि जेवढी पॉझिटिव्हिटी आपण ह्या दिवशी पसरवू तेवढाच आपलं मन सुद्धा स्थिर राहतं. तर अशा पद्धतीने करायचं आहे. त्याचबरोबर देवदिवाळी बघा आपण साजरी करणार आहोत. तर असं म्हटलं जातं की ह्या दिवशी देवदेवतांची दिवाळी असते आणि असे मानले जाते की या दिवशी बळीच्या राज्यातून श्री विष्णू आपल्या मूळ स्थानी परत आले असेही समजून प्रचलित झालेले आहे. या दिवशी गंगा नदीत स्नान करणे, संध्याकाळी नदीत दीपदान करणे, खूप सारे दिवे लावण्याची सुद्धा पद्धत आहे. त्याचबरोबर नदीत स्नान केल्याने पवित्र आणि पुण्य देणार असं मानलं जातं. त्याचबरोबर ह्या दिवशी तुम्हाला जेवढ्या काही सेवा तुमच्या करता येतील तेवढ्या सेवा कराव्या, देवाचं स्मरण करावं आणि त्याचबरोबर देवांच्या नावाने, पितरांच्या नावाने एक दिवा तरी लावावा. दक्षिण दिशेला पितरांच्या नावाने एक दिवा लावावा. देवांच्या नावाने देवघरासमोर तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा. तुमच्या घरात तर जे असतात ते असतातच, पण जसं आपण त्रिपुरी पौर्णिमेला दीपोत्सव करतो तशाच पद्धतीला या अमावस्येला सुद्धा, म्हणजे या दिवशी देवदिवाळी सुद्धा म्हणतात, तर देवदिवाळीला सुद्धा तुम्हाला तुमच्या चारी कोपऱ्यात किंवा आठी दिशांमध्ये एक एक दिवा तरी असावा असं म्हटलं जातं. तर बघा, हीच होती आजची माहिती. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.